चैनीसाठी दुचाकी चोरणाऱ्या आदित्य बोडके आणि अरबाज बिजली या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं टेंबलाई मंदिर परिसरातून अटक केली. त्यांच्याकडून 3,37,000 रुपये किमतीच्या 3 दुचाकी आणि 5 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले.
Kolhapur शहरातून दुचाकींची चोरी होण्याचे प्रकार वाढले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विविध पथकं सक्रिय केली आहेत. त्यापैकी एका पथकातील वैभव पाटील आणि विशाल खराडे या पोलीस कर्मचाऱ्यांना दुचाकी चोरट्यांविषयी गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार टेंबलाई मंदिर परिसरात आज सापळा लावण्यात आला. सकाळी आदित्य बोडके आणि अरबाज बिजली हे दोघे जण चोरीच्या बुलेटसह पोलिसांच्या जाळ्यात अडकले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता आदित्य बोडकेनं इचलकरंजीमधून एक तर अरबाज बिजलीनं कळंबा परिसरातून एक यामाहा आणि 5 मोबाईल चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडे कसून चौकशी करून 3 दुचाकी आणि 5 मोबाईल असा 3,37,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय.